sambhajinagar ची जी भूमी आहे ना, ती फार राजकीय पंढरी आहे.
हो
sambhajinagar ची जी भूमी आहे ना, ती फार राजकीय पंढरी आहे.
हो.
शरद पवार राजीव गांधीला जेव्हा भेटले होते ना, तेव्हा इथंच भेटले होते, इथंच मेळावा घेतला होता.
रोशन. हो.
सेना बीजेपीची सुद्धा इथंच झाली होती. देव करो आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने तुम्ही मराठी मोर्चाला यावा ह्याची विनंती करण्यासाठी आमचे नेते आले.
नाही, आम्ही जाणारच आहे ना, आता तेच चाललं आहे, जावंच लागेल ना.
मग ते यजमान आम्ही असल्यामुळं
नाही, आता काय झालं ते
आता सगळे एकत्र
आता
नाही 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 नाही,
झालं.
सगळे यजमान आहे, दोन्ही यजमान आता.
अनिल परब आणि हे ते दोन्ही मिळून आता चाललंय त्यांचं काम.
नांगरा बोलले तिथं माझ्या कट्ट्यावर
मोर्चा पण बाकी प्लॅनिंग म्हणून करावं लागतं, ते सगळे करतात. मग आमची जी प्लॅनिंग आमची ते रेडीच असते, इकडे तुमची पण प्लॅनिंग रेडीच असते, त्यामुळे काही येत नाही.
काय?
पण एकदम छानपैकी होणार.
जोरात जोरात.
मनसे नेत्यांनी तुमची भेट घेतली, काय नेमकी चर्चा झाली?
आणि आमचं बरेच दिवसांनी चाललं होतं भेट घ्यायचं, पण जोपर्यंत म्हणजे सगळं काही जुळून येत नाही तोपर्यंत म्हटलं कशा करताय, कारण तेही मोठे नेते आहे, तर त्यामुळे मग आम्ही जाणार त्यांच्याकडे. एक दिवशी आम्ही त्यांच्याकडे जायला निघालो, पण एकदम काहीतरी बाईट वेगळी झाली तर परत अर्ध्या रस्त्यात वापस आलो. पण आज त्यांचा फोन आला, म्हटलं अरे या लवकर, आपण कॉफी तरी घेऊ. मग आम्ही आलो. दिलीपजी पण आहेत, दिलीपजी पण ज्येष्ठ आहेत, त्याच्यामुळे बाकी सगळे बिपिन आहे वगैरे बाकी सगळे पदाधिकारी. आणि आम्ही 5 तारखेच्या मोर्चाचं निमंत्रण द्यायला पण ते आले. म्हटलं आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही आम्हाला द्या. म्हणजे दोघं एकत्रच आहे आता, पण सगळ्यात पहिली घोषणा त्यांनी केली, आम्ही 7 लाख का 6 लाख काढणार होतो.
7 लाख पहिले 7 लाख होता.
मग त्या दोघांनी असा विचार केला की एकाच दिवशी काढा. आणि मग आता 5 तारखेचा मोर्चा आज तर म्हणजे आता अजून बरेच जण सामील होतात मराठी भाषेसाठी. आता कोण येतात माहीत नाही, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की हे खूप मोठं चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही जवळपास एक जसं एक महिन्यापासून सगळं चाललं आहे. मला अनेक ठिकाणी विचारतात की मराठवाड्यात कुठे गेलो की मला विचारतात काय आहे, म्हटलं सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या इच्छा आहे की दोन्ही भाऊ एकत्र यावं आणि त्याप्रमाणे म्हणजे होण्याची शक्यता काय नाकारता येत नाही, होईलच म्हटलं, दोन्ही भावांचा विचार करा. आणि आता हळू साहेब दोन्ही ठाकरे कोणाचे नातू आहे ते प्रबोधनकरांचे, कोणाचे पुतणे आणि कोणाचे चिरंजीव आहे बाळासाहेबांचे, ते त्या पद्धतीने बरोबर बरोबर स्टाईलने चालतात ते. आणि ते दोघांनी मिळून म्हणजे हळूहळू हळूहळू, एकदमच नाही, हळूहळू ते सुरुवात केली. आणि आता हळूहळू करून लगे मोर्चाच हातात आहे. हा मोर्चा त्या ठिकाणी निघाला म्हणून त्या ठिकाणी बाकीच्या विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठलं की अरे बाबा हे दोघं एकत्र आले तर मग पुढे काय होईल आपला. आणि काही झालं तरी आता पुढची दिशा मात्र maharashtra ची खूप वेगळी राहील.
महाजन.
सर, तुम्ही शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरेंच्या भेटीला आलात, काय नेमकं कारण आहे आणि काय भेटीमध्ये चर्चा झाली आहे?
चर्चा आपण सगळे समोरच आहात. maharashtra धर्म निभावण्यासाठी आज तसे माझे ज्येष्ठ आहेत, आपले सांसद होते, मंत्री होते आणि या सगळ्यांनी ठरवलं की आता maharashtra धर्मासाठी सत्वाची लढाई आहे आणि या लढाईत कुणी मागं राहायचं नाही. त्याच्यामुळं आम्ही सगळे एक दिलाने 5 तारखेच्या मोर्चात एकत्र येऊ. जी सरकारी पक्षाला भीती होती ती अंबुजा सिमेंटची भिंत आता तुटलेली आहे.
वा,
भाऊ भाऊ एकत्र आलेले आहेत. मराठीच्या प्रश्नावर का होईना एकत्र आलेत, याचा मला खूप आनंद आहे. मी मध्ये थोडं पक्षशिस्तीच्या बाहेर जाऊन सुद्धा ही स्पष्ट कल्पना दिली होती की maharashtra ला तुमची गरज आहे. मी म्हणत नाही की ते माझ्यामुळे एकत्र आले, पण किमान माझे थोडं का होईना त्यात सहभाग आहे. आणि मराठीच्या प्रश्नावर राजसाहेबांनी जी भूमिका घेतली, उद्धवजीनं त्या गोष्टीला जो पाठिंबा दिला, सुप्रियाताई सुळेने देखील पाठिंबा दिला, विविध पक्षातले संघटनेतले भीम आर्मीनं दिला, ख्रिस्ती बांधवांनी सुद्धा दिला, काँग्रेसनं पण दिला, या सगळ्यांनी दिला.
काँग्रेसची पण दिला.
आणि मराठीच्या मुद्द्यावर आम्ही सगळे एकत्र आलो तरी दोघं मिळून एका रस्त्यावर एक पहिलं पाऊल तर टाकलं आहे. निश्चित असाच वाटचाल ती पुढे करतील असं मला वाटतं.
अशी देखील चर्चा आहे की आता ही जरी हिंदीसाठी एकत्र आले असले तरी भविष्यामध्ये दोन्ही जे काही सेना आहेत त्या एकत्र आल्या पाहिजे अशी जनभावना आहे, तर ही नांदी ठरू शकते.
म्हणलं ना, गेल्या काही दिवसापासून आकाशात खूप चांगली नक्षत्र निघालेली आहेत आणि काही ना काहीतरी चांगलं घडेल असं निश्चित वाटतं.
ओके.